काय सांगावं लाज वाटत, मग करतो आम्ही आमचं काय करते मग आता. पण माझ्या एक प्रश्नाचं उत्तर दे ना. तो आज दीर निवडणुकीला उभं राहिल्यावर मग कसं गल्ली गल्ली पॉम्पलेट घेऊन पळती, कबैशे हान पतंगी सरशीन नारळ बरोबर हान बर का. मग तो आज दीर सुधरतो, ते कोणत्या तरी नेत्याचा असतो, ते दोघं सुधरते आपल्या पाठाचे गुस्सा तोडायला. त्या धीराला बी गटार कुटार नाली नुली देते ते एखादे बाहेर, ते दोघं सुधरतात. आपलं काय, आपल्या लेकरांचा विचार करा, अजिबात लाजायचा नाही. आणि आणखीन एक काम सांगतो, Maharashtra त भैया लय वाढलेत. हे साहेब आपणच मोठे केलेत राजकीय पक्षातले सगळ्या. ते साहेब त्याचा आजा आपणच मोठा केला, त्याचा बाप आपणच केला, आणि त्याचं पोरग ते गेलं परदेशात शिकायला. मोठं कोणामुळं झालं? तुमच्यामुळं. आणि तुमचे चालले ऊस तोडायला, आत्महत्या करायला, फाशी घ्यायला. झालं तुमच्या स्वप्नाची राखरांगोळी. आणि ते परदेशात शिकून गेले आणि ते माघारी येत आहे. माघारी आल्यावर त्याला आपण भैया म्हणतो सगळे, आणि ते आपल्या पोरांना नाम्या तुक्या एकण्या म्हणते, म्हणतं का नाही? आणि आपण त्याला भैया म्हणतो, त्याला नीट हाकताय ना चेडीत, आणि त्याला भैया म्हणतो आपण. इथून पुढं मावशी तुम्हाला एक काम आहे, मला माहिती आहे यांचे खटके तुमच्याच हातात आहेत, हे तुमच्या पुढं नाही आहे. उद्या सकाळी यांना रोज विचारायचं कुठं चालले, रोज. हे म्हणले साहेबाचा भयाला गेला टगडेल बांधून घरात ठेवा. तो साहेबाचा भया मरून नाही म्हणा तिकडं, आधी आरक्षण मिळू देईन मग जा. आपल्याला आपल्या लेकरासाठी निर्भीड व्हावंच लागणार आहे. आणि 24 तारखेला सगळे तुमच्या परिसरासह सगळ्यांना फोन करून सांगा, सगळेजण 24 तारखेला आंतरवालीकडं बैठकीला या आणि आपण कौतुक केलं, सत्कार केला त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय श्री राम. 13 पत्रे टाकतो का तुझ्या घरावर नेऊन काढून, ते बी सिमेंटाचे, ते भंगारात विकत नाहीत. मग यासाठी लावली कशाला? माझ्याजवळ काय, त्याच्यातही यांना काही सापडत नाही, ते परेशान झालेत. मग आता शेवटचा डाव, याला मध्ये टाका म्हणे जेलमध्ये, आणि मंडपच काढायला आले. आता आंतरवालीचा मंडप म्हणजे ही मराठ्यांची अस्मिता आहे. त्यांनीच मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण केलं गोरगरिबांचे. त्यांना सांगितलं तुम्हाला सुतळी सुद्धा हात लावून देत नाही, तुम्ही नुसतं आंतरवालीला देऊन दाखवा. सगळे माघारी गेले गपचिप. हे सगळे डाव काही आणतात कोण कोण क्लिप. आता तर नवीनच मला ऐकायला मिळाले, प्रकाश आंबेडकर साहेब म्हणले, मग पाठीमागच्या वेळेस बी म्हणले होते 2 महिन्यापूर्वी की सलाईनच्या माध्यमातून वीज बाधा करून हे काम करणार आहे. त्याचं कारण हे मराठ्याला सुधरेशिवाय राहत नाही, आणि ह्यो जर मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ह्यो जर हटला नाही आपण संपवतोय, मग याला संपवा. त्यावेळेस त्यांचा डाव उघडा पाडला. आता परवा पुन्हा आंबेडकर साहेबांनी, प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते म्हणले यांचे व्हिडिओ तयार करणार आहेत आणि ते व्हायरल करणार आहेत.
ते काय कोण करतेत मी म्हणतात काय काय म्हणले त्याला एडिटिंग, हा याचं मुटकं त्याला बसवून त्याचं मुटकं याला बसव, हा पाय त्याला हात इगळेच, असं काहीतरी करून व्हायरल करणार. मी फडणवीस साहेबांना सांगून टाकलं, असले चाळे नाही करायचे एवढ्या मोठ्या उच्च पदावर बसलेल्या माणसाने. तुम्ही काहीही केलं मी माझ्या जातीपासून हटूच शकत कधीच नाही बघितलं. आणि मराठ्यांनी काय केलं तुमचं? पिढ्यांना पार यांचे पॉम्पलेट चिटकून यांना मोठं केलं. 75 वर्षात जेवढे पक्ष झाले ते सगळ्या पक्षातले नेते माझ्या बापदाद्या मराठ्यांनी मोठे केलेले आत्तापर्यंत सगळेचे सगळे, एकही नाही. आणि तुम्हाला आता सांगतो, तुम्ही लाजू नका, गावाचे गाव पिंजून काढा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घ्यायची बरं का. तुमच्या गावाचे निघाले का प्रमाणपत्र? एक बी नाही. नाही सोयरे आहे पण नोंदी एक बी नाही का? एक पण. तुमच्या नामचे का भावकी आहे काय? आमचं काही नाही आणखी. पहिले सगळ्या सोयऱ्यात घेऊ, त्याला काय समितीची मुदतवाढ घेतली आपण आणखी 3 महिन्यासाठी, 1 वर्षासाठी घेतली पण 2-2 महिन्या टप्प्याने घेतली. सगळ्यांचे निघतीलच 100%, त्याचे काय एवढी अडचण नाही. पण तुम्ही गावाचे गावं पिंजून काढा, लाजू नका. आणि मावशी तुम्हाला बी एक काम सांगतो, तुम्हाला आवाज येतो का मग? अरे तुम्ही काहीच म्हणालात ना, येतो ना? तुम्हाला एक काम सांगतो, अजिबात लाजायचं नाही. आपण शेतात काम करतो का नाही? तुम्ही जर काम नाही केलं तर आपले लेकरं मोठे नाही होणार. शेतात काम करायला काय लाज नाही, आपण शेतीत काम केलं तर आपले लेकरं मोठे होणार. आणि आरक्षणामुळं सुद्धा Maharashtra तल्या तुमच्या लेकरासह करोडो लेकरं मोठे होणार. अजिबात एकाही माता माऊलीनं लाजायचं नाही, गावोगावी जाऊन महिला सांगायचं आरक्षणासाठी लढा उभा करायचा आहे, तुझ्या लेकरात चांगला होणार आहे माझ्या पण. आपण ताकदीने एकत्र येऊ, ह्या आरक्षणापुरतं एकदा लेकरांना आयुष्याचं मिळवून देऊ आणि मग ज्याचा त्याचा रस्ता वेगळा वेगळा. काय व्हिडिओ आणायचे आणा, ते काय करतात बघा, ते नेत्यांसारख्या भेडायला बघत आहेत मला. तो व्हिडिओ आणून, तो रेकॉर्डिंग आणून आणव ना, तो अर्धे मंत्री कुठे मी त्यांच्या रेकॉर्डिंग घेत माझ्याजवळ. त्यानेच लय फोन केलेत मला 7 महिन्यात, डबडे सगळ्या दोन्हीची ती. ते तर एक ते दुसरं ते जामनेरचं तर माझ्यात मागं लागलो होतो. ते म्हणते याचे लय लाड केले म्हणे या जरांगे पाटलाचे. का लाड केले तो म्हणे, तर चहा पाहिजे कॉफी मला एखाद्या बार आता पाळणं बसेल मला झोका दे तू. आमच्याच अंतरावर चालू, आमचाच फुकट चहा पिऊन गेलाय. 20 रुपयाची पाण्याची बाटली आमचीच प्यालाय. आणि 20 रुपये आमच्यासाठी लय महत्वाचे आहेत, आमच्या घामाचे आहेत. तुमच्यासारखे हरामीन कमी पैसे नाहीत ना आमचे ते, आमच्या कष्टाचे पैसे आहेत. आमच्यासाठी 20 रुपये लय महत्वाचे आहेत. ते 15 रुपयाचं बेल्ट घालतं इन करतं पॅन्टवर कडी चलत कुंकडे बी बोललं की राग येतो. मग आम्ही शेतकऱ्यात माहिती तळपाय राग मस्त घाल, कारण तुम्हाला फुकट आमच्या जीवावर मिळालेलं आहे. पण आमच्या आईबापाचं कंबड मोडलं इकडं कष्ट करू करून पोरं शिकू शकू.
तुम्हाला बोलायला काय होतं तिथं बसून? उगा तिथं बसतेत आणि कामाधामाचे ते फडणवीस साहेब एक मोघम आदेश देते, बोर्ड काढा. आपल्याने एक बोर्ड लावले चलो मुंबई. काही नीट आहे का ते? काही ताण देते तुम्हाला? त्याच्यात काही वेगळं लिहिलं आहे का? काही पक्षाचं चिन्ह आहे का काढून टाकायला? आचारसंहिता लागली का? नाही, कालपासून लागली, पण आधी नाहीच ना. का त्याच्यावर असं काही लिहिलंय उद्या सकाळी 11 वाजता कापाकापी करण्यात येणार आहे, एकामेकाच्या टंगड्या 11 वाजता बरोबर मोडा, दहशतवाद्याचं केंद्र ह्या इकडे प्रशिक्षण घ्यायला चला. मग काढिता का मग? बोर्डाने काय केलंय तुमचं? आपल्या पोर ते JCB फुलं टाकी देत, या पट्ट्याला लय बारा सांगितलं टाकू नका, ते टाकी देत, त्यांना दम नाही निघत, ते फुलं टाकी देत, त्या JCBवरच सरपंच साहेब गुन्हे दाखल करायचे चालू केले. तुम्हाला नेट काय मला हेच कळा ना. फुलं आमची, JCB आमची, डिझेल आमचं, भाडं आमचं, लोक आमचे, टाकणारे आमचे, रस्ता आमचा, मागणी आमची. तुला होतंय काय मुंबईत बसून? तुला नेट काय पण त्याचं? त्यांचं म्हणणं आहे ते अमित शहा साहेब संभाजीनगरला आलते आणि ते यवतमाळला मोदी साहेब आलते, त्यांच्या डोक्यावर फुलं नाही पडले. मग आम्ही काय करू त्याला? त्याला आम्ही काय करू? तुम्ही आनंद 200-300 टन टकोऱ्यावर होता ना त्यांच्या. आमचं काही आम्ही म्हणलो होतो नका, बरं पैसे तुम्हाला आमचेच आहेत, आमचे तरी कष्टाचे आहेत. त्यांचं स्वप्न होतं 2018ला गुलाल उधळला तसं होतं. मराठीले हुशार आहेत, पहिल्यांदा ते फसले, आता नाही एकाने गुलाल नाही उधळला. मग त्याने आयडिया रचली एक दिवस रात्री, त्यांच्यातच गुलाल टाकायला चालू केला 5-5 जणांनी. त्यांनी हे त्याच्या टकोरीवर टाकी दे, ते त्याच्या टकोरीवर टाकी दे. एक जणाचं ते चप्पीवरच टाकला, ते केसच नव्हते, लाल जरच झाला, बैलाचा गुलाल होता कागद. तरीही मराठ्यांनी नाही उधार, कारण आम्हाला ते आरक्षण धोकाच आहे, आमचा हक्काच आहे. आता तुम्हाला शेवटचं सांगतो, मी निघतो. गिरीश महाजन एकदा आंतरवालीला आले होते, त्यांनी असं सांगितलं होतं, तुम्ही 1 महिन्याचा वेळ द्या, तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही तुम्हाला आरक्षण देतो.
तुम्ही साईड चेंज करू मागच्या साईड चेंज करू.
मीडियाचे बांधव ते क्लिपा बाहेर काढणार आहेत आता,
RK Patil, तुम्ही साईड चेंज करू नका.
पण तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर नवीन कायदा पारित करायला आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही. ठीक आहे म्हणलं, आपण 40 दिवसाचा वेळ दिलता, आठवत असेल तुम्हाला, 40 दिवसाचा वेळ दिलता आपण. आता कायदा पारित करण्यासाठी मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे तर 57 लाख नोंदी मिळाल्या. किती आधार पाहिजे आणखी? का ट्रक भर घेतो का मग? पाहिजे किती आधार आता? याच्यापेक्षा काय पाहिजे? तुम्ही 1967ला आरक्षण दिलं, कशाचा आधार घेतला? कशाचाच नाही. आता तर आधार आहे मराठ्यांना, तरीही नाही दिलं. मग आता त्यांनी डाव रचून टाकला, ह्यो सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे, मी याला बदनाम करून संपवा.
किंवा मग याला जेलमध्ये टाका. आणि माझ्यावर यासाठी नेमली ती ती यासाठी काय सरपंच साहेब मला मिळत लागा ना 2-3 दिवस, मग त्याच्यातच गेली. हे काय ते लफडं. कारण ही यासाठी कशाला असती, 1-1.5 हजार खुनं केले त्यांच्यासाठी, हजारो कोटी रुपये घोटाळा केला त्यांच्यासाठी, खूप मोठं हत्याकांड एखादं घडलंय त्यासाठी, समुद्रात लय मोठमोठाले नंबर 2चे धंदे आहेत, त्या धंदे करणाऱ्याचा शोध घेण्यासाठी. माझ्याजवळ काय आहे, मग जर चोराने पाकिट हाणलं तर 2 दिवस तो भाकर खात नाही. नियुक्त्या मिळत नाहीत त्यांना, निवड झालेल्या असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाही. मग आता हे 10% आत्ता दिलं त्यांना, ही निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक मारून न्यायची होती, पण आपण आधीच सांगितलं ते टिकणार नाही. नसता ज्यावेळेस आमचं मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाशी बोलणं झालं त्यावेळेस त्यांना सांगितलं 10% आरक्षण दिलंय, 50%च्या आत घ्या. घ्यायला काय नियम लागतो, जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झालाय त्याला OBC आरक्षणात घ्यावंच लागतं, ही नियम आहे कायद्याचा. मग तुम्ही वेगळा प्रवर्ग 50%च्या वर का केला? त्यांनी सांगितलं जर हे 10% आपण आत घेतलं तर देशातलं सगळं आरक्षण वाढवावं लागतंय आम्हाला. आणि म्हणलं मग त्यांच्यासाठी आमचं का वाटलं करतात? आम्ही तर मागास सिद्ध झालो हे खरं आहे का? विधानसभेच्या पटलावरती अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय मराठा समाज हे 10% मागास सिद्ध. मग मराठा समाज जर 10% मागायचे तर 50%च्या 27% आरक्षणात तुम्हाला घ्यावं लागते. तुम्ही वेगळं 50%च्या वर प्रवर्ग करायची गरजच नाही. आम्हाला 27%च्या आत घ्या, मर्यादा वाढवा, दोन्हीकडं तुम्हीच आहेत. आणि तुम्हाला जर वाढवायचे नसेल तर याचा अर्थ असा होतो तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा वाटोळा करायचा शकत नव्हतं. एवढे मोठे षडयंत्र होते, सगळे षडयंत्र आपण तोडले, एकही त्यांचा डाव यशस्वी शकत नव्हतं. एवढे मोठे षडयंत्र होते, सगळे षडयंत्र आपण तोडले, एकही त्यांचा डाव यशस्वी करावा लागला आहे. आणि मी माझी जीवाची बाजी लावून लढतो, मी कधीच मागं सरकत नाही, सरकलो सुद्धा नाही. 7 महिने झालं सलग आंदोलन सुरू आहे, कारण मी कोणतंही आंदोलन करताना अर्धवट नाही करत, कारण मी क्षत्रिय मराठा आणि क्षत्रियांचा धर्म एकदा जर मैदानात उतरला तर तो मागे सरकत. त्याच्या पुढं दोनच पर्याय असतात, एक तर विजयाचा टिळक लावून यायचा, नसता मरून माघारी यायचं. त्यांच्या कंपाळाचं कुंकू पुसलं, तिला जाऊन विचारा एकदा, करता पुरुष घरातला नसल्यावर काय होतं?
ते 2-2 वर्षाचे लेकरं विचारतात आपले बाबा कुठे, त्या आईनं काय सांगायचं? ते लेकरं घेऊन त्याला पुरं जीवन जगायचे. हाता पाठीशी सुद्धा कोणी नाही. ज्या समाजासाठी केलंय त्यांचंही लक्ष कमी आहे. जगायचं नेमकं कोणासाठी? मग हे घडलं यांच्याचमुळे, म्हणून त्यांच्या छातीवर बसल्याशिवाय मला पर्याय नाही आणि मी तुमच्याशी गद्दारी नाही करू शकत. सगळा
दादा, सरकार आताही उदासीन भूमिकेत पाहायला मिळते. सगळ्या सोयऱ्याची आतापर्यंत अंमलबजावणी करताना दिसत नाही. आपला लढा जो आहे तो प्रखर झालेला आहे. प्रत्येक जनमानसाचा आपल्याला पाठिंबा मिळतोय. पुढची आपली रणनीती आता काय राहणार?
नाही, आता तो समाज ठरवल, पण आंदोलनाच्या भूमिकेच्या बद्दल सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. शेवटच्या माणसाला Maharashtra तल्या आरक्षण मिळाल्याशिवाय मी आटू शकत नाही. परंतु 24 तारखेला आता बैठक लावली आम्ही, ते पुढची भूमिका दिशा नेमकी काय, आपण काय करायचं. आम्ही 900 एकरवरती सभा घेतोय मोठी, त्याबद्दलचं कुठं काय नियोजन करायचं, आणखीन 8-10 असे विषय, त्यासाठी Maharashtra तले सगळ्या बांधवांना, प्रत्येक गावातल्या बांधवांना आम्ही बोलवलेले, ते सगळे इथे 24 तारखेला.
आणि दुसरं असं आहे, 10%च्या मागणी, 10% जे त्यांनी आरक्षण दिलं होतं याचा कुठं लवलेशही आपण केला नव्हता, मात्र सरकारनं जे आहे ते 10% घोषित केलेलं आहे. याकडे कसे पाहता?
नाही, तेच तर होतंय ना. समाजानं कुठलाही समाज असू द्या, मराठाच नाही, मागणी करायची आणि द्यायची. तसंच धनगर बांधवांचा सुद्धा आहे, सगळ्यांचाच हा आरक्षणाच्या बाबतचा विषय. 12 ते 12 बलुतेदारांचा पण तोच विषय. ते वेगळा प्रवर्ग मागतायत, त्यांना दिला जात नाही, ते एक मागितलं की दुसरे देत आहेत. ही निव्वळ फसवणूक आहे, परंतु हे आंदोलन नीट करणार आहे. हो,
निवडणुकीच्या अनुषंगाने कसे पाऊल राहणार आहे आता पुढचं, जर लोकसभा, विधानसभा?
नाही, आता ते समाजाचा विषय, मी समाजाचा मालक नाही, मी मुलगा म्हणून त्यांचं काम करतो. परंतु 24 तारखेला बैठक आहे, बघूयात आता त्यांची इच्छाच आहे मराठ्यांवर अन्याय करायचा, मराठाही ठरवल अन्याय म्हणजे काय, सगळं मराठा
पण आताही द्वेषाने म्हणतात की 400 पारच आमची होणार.
नाही, ते म्हणतील तसं थोडं होत असतं किंवा आम्ही म्हणतो तसं थोडं होत असतं. शेवटी जनतेत भावना काय हे लय महत्त्वाचं असतं. जनतेस आरक्षणाच्या विषयीचा आक्रोश आहे राज्यात. मग धनगर बांधव असो, मराठा बांधव असो, बारा बलुतेदार असो किंवा आदिवासी बांधव असो, हे सगळ्यांचे आक्रोश आहे आरक्षणाच्या बद्दलचा आहे. आणि एवढे ज्वलंत मुद्दे असताना तुम्ही तुमचं जर रेटून नेणार, याला कुठंतरी एक दिवस उत्तर मिळत असतं आणि ते होईल. काय, चल, धन्यवाद.